Hello guys, this is me. आणि जसं की नवरात्री चालू आहे म्हणून आम्ही चाललो आहे निंबादेवीला. So let's get ready. तर स्किन केअरच्या नावाखाली फक्त मॉइश्चरायझर आणि लिप बाम लावून आणि पावसापासून वाचायला हे जॅकेट घालून आम्ही निघालो होतो निंबादेवीकडे. तर सर्वात पहिलं मॅन्डेटरी असलेलं काम म्हणजे गाडीचं पोट भरून घेतलं आणि गाडी मीच चालवत होते म्हणून रस्त्याने क्लिप्स न घेता आम्ही थेट निंबादेवी पोहोचलो. आणि नवरात्रीमुळे गर्दी एवढी की दर्शनाला किती वेळ लागेल हे सांगता येत नाही. मग तिथे लागलेली छोटी यात्रा पाहिली, ज्यात बाया देवीच्या ओट्या विकत होत्या आणि तेवढ्यात माझं लक्ष गेलं या ढगांकडे, जे की नक्की पाऊस पाडायच्या विचारात होते. मग लगेच लाईनमध्ये लागलो आणि तिथे या कुत्र्याला सर्वांचे निरीक्षण करताना बघत आत पोहोचलो. मग दर्शन घेतलं आणि ही मोठी अशी लावलेली दिव्याची समई पाहिली आणि तेवढ्यात जोरदार पाऊस सुरू झाला. मग मंदिरात थोडा वेळ बसलो आणि तिथे दिसलं मला हे क्यूट बाळ, ज्यांनी दोन वेण्या असलेली टोपी घातलेली होती. मग पाऊस थांबल्यावर आम्ही गेलो होतो नदी बघायला, पण तिथून बघायला मजा नाही आली म्हणून थोडं जवळ जाऊन धबधब्याकडे आलो. आता नेमकं जोरात पाऊस पडल्यामुळे पाण्याचा प्रवाह देखील वाढला होता आणि मग ते बघून आम्ही घरी परतलो. घरी आल्यावर थोडा वेळ लॅपटॉप स्क्रोल केलं आणि थकलो होतो म्हणून झोप घेतली. मग संध्याकाळी देवीच्या आरतीला गेलो आणि मग सुरू झाली दांडियाची धमाल. तब्बल एक तास लगातार दांडिया खेळून आमची हालत तर बघण्यासारखी झाली होती. मग थोडा वेळ आराम करून या बायांना फुगड्या घालताना बघत थोडं एन्जॉयमेंट म्हणून लहानपणीचा खेळ म्हणजेच बर्फ पाणी खेळलो. तर असा होता माझा आजचा दिवस. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. बाय.